आत्ताच्या क्षणाची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांनी राजीनाम्याची घोषणा केलेली आहे. कथित दारू घोटाळा प्रकरणी ते नुकतेच जेलमधून बाहेर आलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी लगेचच ही घोषणा केल्यानंतर सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा 2 दिवसांत देणार असल्याची मोठी घोषणा त्यांनी केलेली आहे. कथित दारू घोटाळा प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला होता. त्यानंतर Arvind Kejriwal यांची तिहार जेलमधून सुटका झालेली होती आणि तिहार जेलमधून बाहेर आल्यानंतर आम आदमी पार्टीचं जे कार्यालय आहे त्यांचं, त्यांनी तिथे भेट दिलेली होती आणि या भेटी दरम्यान त्यांनी जे आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना संबोधित केलं आणि त्यांना संबोधित करत असताना त्यांनी एक मोठी घोषणा केली आहे. ती घोषणा अशी आहे की मी 2 दिवसानंतर माझ्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे आणि त्यांच्या या राजीनाम्यानंतर मात्र संपूर्ण राजकीय जे राज्याचं राजकीय वातावरण आहे, देशाचं जे राज्याचं राजकीय वातावरण आहे त्यामध्ये खळबळ उडाल्याचं पाहायला दिसून येत आहे. कारण की मुख्यमंत्री म्हणून त्यांना कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही पेपरवर साईन करणं अलाउड नव्हतं. तशा प्रकारच्या अटी ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या होत्या आणि त्यानंतर जसंच जेलमधून ते बाहेर आलेले आहेत त्यानंतर त्यांनी ही मोठी घोषणा केल्यानंतर मात्र सर्वांचं लक्ष त्याकडे लागलेलं आहे. ही घोषणा करत असताना त्यांनी सांगितलेले आहे की जनतेच्या न्यायालयामध्ये माझा निर्णय होणार आहे. जोपर्यंत जनता मी इमानदार आहे हे ठरवत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी इमानदार आहे, मी प्रामाणिक आहे की मी गुन्हेगार आहे हे जनतेनं ठरवायचं आहे आणि त्यानंतरच मी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसेन अशा प्रकारची घोषणा जी आहे, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते Arvind Kejriwal यांनी केलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की फेब्रुवारीमध्ये आपल्या ज्या दिल्लीच्या निवडणुका आहेत त्या होणार आहेत. तत्पूर्वी या निवडणुका नोव्हेंबरमध्ये ज्या काही महाराष्ट्रामध्ये होणार आहेत त्याच वेळेला दिल्लीमध्ये देखील निवडणुका व्हाव्या अशा प्रकारची मागणी जी आहे ती मी निवडणूक आयोगाकडे करणार आहे आणि तेव्हा जनतेनं मला भरभरून मतदान करावं, मलाच पुन्हा मुख्यमंत्री म्हणून निवडावं आणि मला मी इमानदार आहे की नाही हे जनतेनं ठरवावं असं म्हणत त्यांनी आपल्या जो गुन्हेगार मी आहे की नाही, की मी प्रामाणिक आहे की नाही, हा जो चेंडू आहे हा जनतेच्या कोर्टात फेकल्याचं दिसून येतंय. मी इमानदार आहे की नाही हे आता तुम्ही ठरवा अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते Arvind Kejriwal यांनी थेट जनतेला केलेलं आहे. इतकंच नाही तर त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री Manish Sisodia हे देखील राजीनामा देणार आहेत. म्हणजे मी मुख्यमंत्री म्हणून राजीनामा देणार आहे, माझ्या मागे उपमुख्यमंत्री म्हणून Manish Sisodia हे देखील राजीनामा देणार आहेत आणि ते देखील पुन्हा एकदा जनतेतूनच भरभरून मतदान घेऊन त्या उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार आहेत असं जे वक्तव्य आहे ते Arvind Kejriwal यांनी केलं. याचप्रमाणे त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की जे आम आदमी पार्टीचे नेते आहेत सत्येंद्र जैन आणि अमानतुल्ला खान हे दोघेही लवकरच जेलमधून बाहेर येतील. मी जेलमध्ये असताना दिल्लीवासियांनी माझ्यासाठी प्रार्थना केली, माझ्यासाठी भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी मी त्यांचा खूप आभारी आहे. तुरुंगात असताना मी अनेक पुस्तकं वाचलेली आहेत. रामायण म्हणा किंवा श्रीमद भगवद्गीता म्हणा, या पुस्तकांचं वाचन मी तुरुंगात असताना केलेलं आहे. तसंच भगतसिंग यांची डायरी देखील मी वाचलेली आहे, ती देखील डायरी मी तुरुंगात असताना वाचत होतो. अशा प्रकारचं वक्तव्य Manish Sisodia यांनी अशा प्रकारचं वक्तव्य Arvind Kejriwal यांनी केलेलं आहे. आणि कुठेतरी 2 दिवसांनंतर Arvind Kejriwal यांनी आपण राजीनामा देणार असल्याचं केलेलं जे काही वक्तव्य आहे ते एक राजीनामा नाट्य आहे की ते खरोखरच राजीनामा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास कथित दारू घोटाळा प्रकरणी Arvind Kejriwal यांना मोठा दिलासा सर्वोच्च न्यायालयानं दिलेला होता. त्यानंतर त्यांना तिहार जेलमधून बाहेर काढण्यात आलेलं होतं आणि कोणत्याही प्रकारे जे दारू घोटाळा प्रकरण आहे त्या संदर्भात भाष्य करण्यासाठी त्यांच्यावर बंदी घालण्यात आली होती. तशा प्रकारची अट सर्वोच्च न्यायालयाने घातलेली होती. त्यानंतर आता Arvind Kejriwal यांनी मोठी घोषणा करत आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये Arvind Kejriwal यांची वाटचाल कशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.